आमदार दादाराव केचे यांचं नुकतंच आगमन झालेलं आहे.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
मी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत करतो.
ब्ल्यू कॉस्ट्यूम प्रांजल सावंत, मुंबई उपनगर विजयी. गौरी जाधव, ठाणे ग्रामीण red costume, Nandini Sahu, Nagpur blue costume.
Ranbir Singh कुस्ती रोखण्याकरता मी विनंती करतो माजी खासदार सुरेशभाऊ वाघमारे तसेच वर्धा जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सुनीलजी गफाट हे खेळाडूंना मार्गदर्शन आशीर्वाद देण्याकरता जातील आणि त्यांना मदनभाऊ चावरे हे मॅटवर घेऊन जातील अशी मी त्यांना विनंती करतो. माजी खासदार सुरेशभाऊ वाघमारे तसेच सुनीलजी गफाट.